हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे अष्टमी आणि अष्टमी म्हटलं की सगळीकडे आज kanyapujan केलं जातं, म्हणून म्हटलं आज माझ्याकडेही kanyapujan आहे. तर मी त्याची तयारी कशी केली ते तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम मी रांगोळी काढली, छोटीशी काढली पण छान काढली रांगोळी अशी, ती पाहिलीच असेल तुम्ही. आणि इथं मी आज kanyapujanमध्ये करणार होते प्रसाद म्हणून शिरा करणार होते, कारण शिरा कसं लहान मुलं खातात, काहींना आवडतो काहींना आवडत नाही, पण मी शिरा कर केल्या आणि त्याबरोबर चिप्स ठेवले होते आणि तसंच कॅडबरी. त्या लहान मुली म्हटल्यानंतर चिप्स कॅडबरी हे कसं मुली आवडीने खातात. आणि त्याचबरोबर मुलींचं कसं असतं, आज अष्टमी असल्यामुळे सगळीकडेच kanyapujan असतं, त्याच्यामुळे मुली काही जास्त खात नाही. आणि ह्या मुलींचं एज पण हे एक ते दहा वर्षापर्यंतच मुलींना kanyapujanसाठी बोलवलं जातं, म्हणून ह्या सगळ्या मुली लहान लहान होत्या, म्हणून त्यांच्या आवडीचं म्हणून मी चिप्स, कॅडबरी आणि शिरा ठेवला होता. तर हे बघा, इथं शिऱ्याची तयारी चाललेली आहे माझी. छानपैकी असं शिरा तुपामध्ये भाजलेला आहे, छानपैकी असे बदामही भाजून घेतलेले आहेत. जसा आपण प्रसादाला शिरा केलाय ना, अगदी तसंच करायचं आहे प्रसाद आम्हाला, कारण मुलं थोडं खातात पण छान केलं ना की आवडीने खातात ते. तर यामध्ये मी छानपैकी असा शिरा भाजून घेतलेला आहे रवा, आणि त्यामध्ये पाणी आणि दूध हे मिक्स करून टाकलेलं आहे. पहा, आता kanyapujan करण्याचा हेतू म्हणजे आपण नऊ दिवस उपवास धरतो, आपल्या घरामध्ये घट बसवतात, देवी आपल्या घरी येते, म्हणून म्हटलं आपल्या आपण जेवढं करतो, आपण देवीची जेवढी सेवा करतो ना, ते कुठे ना कुठे त्याचं फळ हे आपल्याला मिळतच असतं. आणि देवीची सेवा म्हणूनच म्हटलं चला आता आपणही kanyapujan करावं. कारण काय असतं की आमच्या गावाकडं कधी हे kanyapujan वगैरे केलं जात नव्हतं, पण मी हे फर्स्ट टाईम करते. कारण ह्या नऊ दिवसामध्ये तुम्ही रोज एक कन्या किंवा तुम्हाला जेव्हा मिळेल, सप्तमी म्हणा, अष्टमी, नवमीला तुम्ही पाच मुली, सात मुली, नऊ मुली कधीही तुम्ही हे kanyapujan केलं तरीही चालतं. तर आज अष्टमी होती म्हणून म्हटलं आज मला kanyapujan करायचंच होतं. कारण सांगते, कारण माझा नऊ दिवसांचा उपवास असतो आणि उपवास असल्यामुळं मी आपली देवीची सेवाही करत असते आणि त्याच देवीची अजून थोडीशी सेवा म्हणून मी kanyapujan केलेलं असतं. आणि ते खरंच आपल्या घरासाठी खरंच छान असतं. त्या मुलीने आपल्या घरात येऊन थोडंसं खावं, उष्ट ताट करावं म्हणून त्या कन्यांच्या रूपातच देवी आपल्या घरात येत असते आणि आपल्या घरामध्ये प्रसाद ग्रहण करत असते. त्यासाठी म्हटलं आपणही kanyapujan करावं. तर इथं छानपैकी अशी माझी तयारी झालेली आहे. हे पहा, तसं किचन वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. अगोदरच करून ठेवला होता, कारण नंतर मग उशीर होणार, त्यामुळे मी अगोदरच करून घेतलं. आणि ह्या दिवसामध्ये ज्या आपण मुलींना जेवण क करतो, kanyapujan करतो, त्यासाठी त्यांना काहीतरी गिफ्टही द्यायचं असतं. आता आजकाल बघा, आपण काही जर नवीन ट्रेंड आला असू दे किंवा नवीन काहीतरी कुठलंही वस्तू असू दे, कुठलंही फॅशन असू दे, आपण ती पटकन आत्मसात करतो. तसंच म्हटलं kanyapujanही आता आपल्या गावाकडं तर आपण करत नाही आणि आम्ही कधी केलं नाही, म्हणून म्हटलं आता आपणही काहीतरी वेगळं करण्यापेक्षा जे आपण शिकतो, नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला आवडतात आणि तेही चांगलं असतं शिकलेलं, त्यासाठीच म्हणून म्हटलं मी आज kanyapujan केलेलं आहे.
तर हे पास छानपैकी सगळं आवरलेलं आहे आता माझं. आणि ह्या मुली आलेल्या आहेत. आता ह्या मुली आहेत ना, ह्या सगळ्याच्या सगळ्या मुली एक ते दहा वर्षापर्यंतच आहेत. असं शास्त्र आहे की एक ते दहापर्यंत कन्यांचंच पूजन करावं, म्हणून मी त्या सगळ्या अशा लहान मुलींना बोलवलं आहे. सर्वप्रथम त्यांचे छानपैकी असे पाय धुतलेले आहेत, एका परात घेतलेली आहे, त्यामध्ये त्यांचे पाय धुतलेले आहेत, स्वच्छ रुमालाने पुसलेले आहेत आणि त्यावरती छानसं असं स्वस्तिक काढलेलं आहे. हे पहा,
पाठव दीदीने कसं ठेवलं होतं तसं पाठव.
आता कुठलीही गोष्ट शिकायची म्हटलं ना तर त्यासाठी आपल्याला त्याच्याबद्दल सगळी माहिती हवी. आता तर मी माहिती करून घेतली होती.
तू कुठे बसतोय?
तो पण पूजा करायला
नाही नाही
पाणी पण ओलं होते ना.
छोटी आहे ना?
म्हणजे एरवी जाते त्यांच्याकडे, पण त्या दिवशी खूप रडले.
प्लेट त्यांना ते सगळं समजून जाणार, म्हणून तर ते ठेवलंय मी, म्हणूनच ते ठेवलं.
बरं केलंय. तिला हे भेटत नाही भेटत नाही.
आणि आता कसं घरी गेल्यावर खाणार नाहीत मुलं.
झालं ह्याच्यावरती तर थोडस हे खाल्ले, खीर पिली आहे इथं, हे खाल्ले की झालं.
हा ते हा हा
तर हे पहा, इथे मी मुलींसाठी छानपैकी असे हेअर क्लिप आणले होते टिकटॉकचे आणि हे आहे जे ती टिकली आणली होती ती पण खूप छान होती.
हा
हे काहीतरी थोडंसं छानपैकी द्यायचं म्हणून मी हे घेऊन आले होते त्यांच्यासाठी. आणि याबरोबर कन्यापूजन करताना की त्यामध्ये मुलींना काय तुमची इच्छा असेल तसं पैसेही द्यावे, जेवढी तुमची इच्छा असेल तेवढं तुम्ही देऊ शकता आणि ते चांगलं असं दिलेलं.
पाच रुपये, दहा रुपये.
तर हे पहा, छानपैकी असं कन्यापूजन हे झालेलं आहे. आणि कसं आवडीचं असल्यामुळे मुलींनी छानपैकी असं खाल्लेलं पण आहे.
चल आर्याच टाकलं.
तर जर कसं घरामध्ये मुलींनी खाऊन गेलं ना तर खरंच खूप भारी वाटतं. तर अशा पद्धतीनं माझं मी आज कन्यापूजन केलेलं आहे. तर कसं झालं आहे कन्यापूजन ते नक्की सांगा. फर्स्ट टाईम केलेलं आहे, काही चुक चुकलेलं असेल तेही कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.